तरी हां करू. नमस्कार, मी रवींद्र बोडके, संस्थापक छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर इथून आपणाशी संवाद साधत आहे. काल आम्ही छावा चित्रपट हा बघितला. त्या चित्रपटामध्ये आम्ही जी मागणी केली होती, या फिल्मचे प्रोडूसर डायरेक्टर लक्ष्मीकांत उतेकर यांनी जो शिवाजी महाराजांचा ओरिजिनल डायलॉग होता की येथे हिंदवी स्वराज्य व्हावे ही जी श्रीची इच्छा, अगोदरच्या प्रमोशनमध्ये त्यांनी फक्त येथे राज्य व्हावे हीच श्रीची इच्छा हा जो डायलॉग होता तो बदल करून तो इथे हिंदी हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रीची इच्छा हा जो शिवाजी महाराजांचा ओरिजिनल डायलॉग होता, तो डायलॉग आमच्या विनंतीवरून मुंबईच्या त्यांच्या टीमनी मान्य केला व या पिक्चरमध्ये तो डबिंग करून टाकला. त्याबद्दल छावा संघटनेतर्फे त्यांचे आभार. निश्चितच पिक्चर हा चांगला आहे. याच्या अगोदर छावा चित्रपट असा दोन तीन पद्धतीने महाराष्ट्रामध्ये येऊन गेला. एक छावा मराठी चित्रपट, ज्याते मकरंद अनासपुरे हे अ, अ, अभिनेते होते, त्यांचा एक पिक्चर होता व आशिकी पिक्चरचे हिरो आहे, अ, ज्यांनी छावा पिक्चर बऱ्याच दिवसापूर्वी एक हिंदीमध्ये पण काढला. पण खऱ्या अर्थाने शिवाजी महा संभाजी महाराजांचा इतिहास हा राष्ट्रीय स्तरावर व आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्ष्मीकांत उतेकर यांनी नेला, याबद्दल निश्चितच त्यांचे छावा संघटना आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.